आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी राजीव गांधी भवन इथं उमेदवार आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीत काही दिग्गज मंडळींना चांगलाच धक्का बसला. या आरक्षण सोडतीत प्रभाग क्रमांक 1 क मध्ये नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला आरक्षण पडल्यानं स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते, प्रभाग 2 व अनुसूचित जमाती महिला आरक्षित झाल्यानं माजी नगरसेवक सुरेश खेताडे, प्रभाग क्रमांक 3 नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गाची जागा महिला राखीव झाल्यानं भाजपचे मच्छिंद्र सानप, प्रभाग क्रमांक 6 अनुसूचित जमाती महिला आरक्षित झाल्यानं भाजपचे पुंडलिक खाडे, प्रभाग 9 अ मध्ये अनुसूचित जाती महिला आरक्षण पडल्यानं रवींद्र धिवरे, प्रभाग 12 अ अनुसूचित जाती राखीव झाल्यानं भाजपच्या प्रियंका घाटे, प्रभाग 14 अ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानं शोभा साबळे, प्रभाग 16 क नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं भाजपाचे अनिल ताजनपुरे, प्रभाग 19 अनुसूचित जाती महिला झाल्यानं शिवसेनेचे संतोष साळवे, प्रभाग 22 अनुसूचित जाती महिला राखीव झाल्यानं राष्ट्रवादीचे जगदीश पवार, प्रभाग 27 अनुसूचित जाती महिला राखीव झाल्यानं भाजपचे राकेश दोंदे यांना चांगलाच फटका बसला. सोडतवेळी मनपा आयुक्त मनीषा खत्री तसंच उपायुक्त तथा निवडणूक कक्षप्रमुख लक्ष्मीकांत सातारकर उपस्थित होते.
आज रोजी आपल्या नाशिक महानगरपालिकेची होणारी स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक पुढे येत आहे, तर त्यासाठी आरक्षण सोडवण्याचा कार्यक्रम आज इथे आम्ही घेतला. या पूर्ण प्रक्रिया पारदर्शकता घेऊन आपण ठेवून पार पाडली आहे आणि सर्वांची याबाबत म्हणजे खूप त्यांनी सर्वांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे की ट्रान्सपेरन्सी आणि खूप फास्ट आपण हा प्रोसेस पूर्ण केलेला आहे. तर त्यासाठी मी मीडियाचा पण धन्यवाद करते की त्यांनी पण सहभाग केला आणि सर्वांनी खूप चांगला ह्याला हे म्हणजे पूर्ण प्रक्रियेला प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी समाधान पण व्यक्त केलं याबाबत. हां, याच्यात तुम्ही आता ठीक आहे. मग आज आता आपला थोडा सिंहासनाबाबत सांगते, आपल्या कामाबाबत. एक जस्ट सगळ्यांना एक गुड न्यूज आम्हाला द्यायची होती. आमचे रोडचे टेंडर आम्ही उघडले. मागचे काही 1-2 महिने खूप त्याच्यावर आम्ही मेहनत केली. कॉम्पिटिशन कसा वाढवेल आणि चांगली क्वालिटीचे काम कसे व्हावे, चांगले क्वालिटीचे कॉन्ट्रॅक्टर्स कसे यावे, तर त्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केले होते. त्याचा आज आम्हाला परिणाम पण मिळाला. आमचे सगळे टेंडरचे जे आहेत, पहिल्यांदा मला वाटते काही मागच्या काही वर्षात नाशिक मनपाचे किंवा नाशिक शहरात कुठलीही एजन्सीचे 15 ते 20% बिलो गेले आहे टेंडर. त्याच्यात आपले स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पण मिळालेला, ते पण कॉम्पिटिशनमध्ये होते, त्यांनी पण खूप चांगला प्रतिसाद याला दिला. आणि बाहेरचे जे आपले महाराष्ट्राचे पण झोन आणि बाहेरचे पण होते कॉन्ट्रॅक्टर्स, त्याच्यात पण काही एक दोन लोकांना ते आता म्हणजे ते L1 असं ठरले आहेत. तर सगळ्यांना समान संधी आपण दिली आणि सगळ्यांनी खूप उत्सुकतेने ह्याच्यात पार्टिसिपेट केला, कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केला आणि खूप मोठी मोठी चांगली चांगली कंपनी झाली आहे. तर ते आता शहराचा नक्कीच चांगला विकास होईल, चांगले क्वालिटीचे दर्जेदार काम आम्ही करणार, रोड.
वृत्तसंकलन निवासी संपादक मनोहर आहिरे, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, नाशिक.